मी हजारदा सांगितलं सकाळी लवकर उठ, मॉर्निंग वॉक कर, प्राणायाम कर. उद्या उद्या म्हणते आणि उठतच नाही. आणि किती सांगा बायको अजिबात ऐकत नाही. माझा एक मित्र माझ्याकडे आलेला आहे आणि तो त्याच्या बायकोची काही तक्रार, तिच्याबद्दलची कुरबुरी सांगतोय. देवा शपथ खरं सांगतो, खोटं सांगत नाही. देवाची शपथ खरं सांगतो, खोटं सांगत नाही. दोस्त म्हणला कितीही सांगा बायको अजिबात ऐकत नाही. दोस्त म्हणला कितीही सांगा बायको अजिबात ऐकत नाही. नवऱ्याचे दुर्गुण हायलाइट करायचे आणि स्वतःच्या दुर्गुणांकडे डोळे झाक करायचे. ती कसं वागते असं तो सांगतोय. नवऱ्याचे दुर्गुण हायलाइट करायचे आणि स्वतःच्या दुर्गुणांकडे डोळे झाक करायची, ही वागण्याची रीत बरोबर कशी काय म्हणायची? ही वागण्याची रीत बरोबर कशी काय म्हणायची? सगळं दिसतं पण गटगट गिळतो, सगळं दिसतं पण गटगट गिळतो, बाहेर उग मिशा पिळतो, बाहेर उगी मिशा पिळतो. सांगायसारखं पुष्कळ आहे पण मीच बोलत नाही. आणि दोस्त म्हणला किती सांगा बायको अजिबात ऐकत नाही. आमच्याकडे सकाळी सकाळी तिचे डायलॉग ठरलेले असतात. आता तो जास्त खुल्ला होता, पुढे सांगू लागला. तो म्हणला आमच्याकडे सकाळी सकाळी तिचे डायलॉग ठरलेले असतात. देवा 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 देवा, गेली गेली गेली, कंबर कामातून गेली, डोळ्यात ड्रॉप, पायाला मुंग्या, एका मागून एक नुसत्या पुंग्या. मी हजारदा सांगितलं सकाळी लवकर उठ, मी हजारदा सांगितलं सकाळी लवकर उठ, मॉर्निंग वॉक कर, प्राणायाम कर. उद्या उद्या म्हणते आणि उठतच नाही. आणि किती सांगा बायको अजिबात ऐकत नाही. एके दिवशी योगाला गेली आणि मानच वाकडी करून आली. एके दिवशी योगाला गेली आणि मानच वाकडी करून आली. घरी आल्यावर मला म्हणली तुमच्यामुळेच माझी मान अवघड झाली. घरी आल्यावर मला म्हणली तुमच्यामुळेच माझी मान आवटळली. जे शिव्या सुरू झाल्या, पतंजली ऋषी, रामदेव बाबा आणि मी तर आहेच. जे शिव्या सुरू झाल्या पतंजली ऋषी, रामदेव बाबा आणि मी तर आहेच. या बाचं ऐकलं आणि कोणाचं भलं झालं. पहा काय म्हणाली, या बाचं ऐकलं आणि कोणाचं भलं झालं असं म्हणे कधीच झालं नाही. आणि दोस्त म्हणला किती सांगा बायको अजिबात ऐकत नाही. त्या दिवशी संध्याकाळी मित्राचा फोन आला. त्या दिवशी संध्याकाळी मित्राचा फोन आला.
तो बोलतोय मी ऐकतोय, तो बोलतोय मी ऐकतोय, हिचा पट्टा सुरू झाला, हिचा पट्टा सुरू झाला. जा करा पार्ट्या, ढोसा मूत, लोळा गटारीत. कुठे कृष्ण सुदामाची मैत्री आणि कुठे यांचे दोस्त. पाहिलं का काय म्हणाली ती? कुठे कृष्ण सुदामाची मैत्री आणि कुठे यांचे दोस्त. एक मेल डुचक आणि एक नेहमी सुस्त, एक मेल डुचक आणि एक नेहमी सुस्त. इतरावर तोंडसुख घेताना अजिबात थकत नाही, इतरांवर तोंडसुख घेताना अजिबात थकत नाही. आणि दोस्त म्हणला किती सांगा बायको अजिबात ऐकत नाही. आमच्या घरात कोणती वाईट वाईट गोष्ट घडो, तो मित्र पुढे काय सांगतोय, आमच्या घरात कोणतीही वाईट गोष्ट घडो वाईट गोष्ट घडो त्याचं खापर माझ्या डोक्यावर फुटतं, त्याचं खापर माझ्या डोक्यावर फुटतं. तरी बरं मी काहीच बोलत नाही, तरी बरं मी काहीच बोलत नाही. आणि बोललं तरी आपलं काही चालतही नाही, आणि बोललं तर आपलं काही चालतही नाही. उगी एक बोला आणि दहा ऐकून घ्या, एक बोला आणि दहा ऐकून घ्या. त्याच्यामुळे मी बोलणंच सोडलं. पादा पण नांदा एवढंच धोरण धरलं. आता काय धरलंय? पादा पण नांदा एवढंच धोरण धरलं. नसता मला काय पिसाळ कुत्र चावलंय का? नसता मला काय पिसाळ कुत्र चावलं का काय? यांच्याशी कसं वागावं तेच कळत नाही. आणि दोस्त म्हणला कितीही सांगा बायको अजिबात ऐकत नाही. आमच्या घरात काही चांगलं झालं की हिचं पालुपट ठरलेलं असतं. आमच्या घरात काही चांगलं झालं की हिचं एक पालुपट ठरलेलं असतं. बघा मी म्हणले होते की नाही, बघा मी म्हणले होते की नाही. मला बळच म्हणावं लागतं, हो तू म्हणली होतीस. मला बळच म्हणावं लागतं, हो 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 तू म्हणली होतीस, आडला हरीण गाढवाचे पाय धरी. आता तुमच्याही घरात तसंच असेल म्हणा, पण ठीक आहे काही का असं ना. आडला हरी आणि गाढवाचे पाय धरी. मी म्हणलं अरे वेड्या असंच असतं घरोघरी. मी म्हणलं अरे वेड्या असंच असतं घरोघरी. दोस्त पुढे सांगू लागला, मला एक सांग, मला एक सांग, नवऱ्याकडचे सगळे नातेवाईक कपटी, आपल पोटे आणि बावळट कसे काय असतात? मला एक सांग, नवऱ्याकडचे सगळे नातेवाईक कपटी, आपल पोटे आणि बावळट कसे काय असतात? आणि बायकोचा भाऊ, तिचे वडील साधू संत कसे काय असतात? आणि बायकोचा भाऊ, तिचे वडील साधू संत कसे काय असतात? आणि बायकोची आई, अरे बापरे तिच्याबद्दल तर बोलणंच नको. आणि बायकोची आई तिच्याबद्दल तर शहाण्याने बोलूच नये. अजून एक अजून एक, आमचं घराणं चोट्ट आणि तिचं घराणं शाहू. आमचं घराणं चोट्ट आणि तिचं घराणं शाहू. असं म्हणल्यावर तिच्यासोबत सांग बरं कसं राहू, असं म्हणल्यावर तिच्यासोबत सांग बरं कसं राहू.
घटस्फोट घ्या म्हणणं सोपं आहे, पण मुंजा कसं राहायचं? घटस्फोट घ्या म्हणणं सोपं आहे, पण मुंजा कसं राहायचं? काहीच कळत नाही कोणत्या देवाकडे जायचं, काहीच कळत नाही कोणत्या देवाकडे जायचं. रात्र रात्र डोळ्याला डोळा लागत नाही आणि दोस्त म्हणला बायको अजिबात ऐकत नाही, दोस्त म्हणला बायको अजिबात ऐकत नाही. धन्यवाद. ऐकलीत ना कविता? माझ्या कवितेवरचं आपलं प्रेम व्यक्त करण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.